तर संजय गायकवाडांनी त्या कॅन्टीनमध्ये टॉवेलवर ते खाली गेले, लागोपाठ ठोसे मारताना दिसत आहेत त्या कॅन्टीनच्या माणसाला.
कर्मचाऱ्यांना.
आता झालंय काय पुढे, त्या कॅन्टीनच्या कॉन्ट्रॅक्टरला निलंबित केलंय, म्हणजे त्याचं कॉन्ट्रॅक्ट काढून घेतलंय, त्यांच्यावर काहीच कारवाई नाही. म्हणजे आता या घटनेला आता 72 तास होतील आज, पण संजय गायकवाडांवर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. आणि आमदारांच्या हक्कासाठी जर विषय असेल तर सगळे आमदार एकत्र येतात, पण अशी काही घटना घडली तर त्यांच्याविषयी कुणीही ब्र काढलेलं नाही. हे विशेष खाजगीमध्ये म्हणजे आपल्या अनौपचारिक चर्चेमध्ये पत्रकारांशी बोलताना फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली, पण ते ऑफिशियली उत्तर द्यायचं तर आलं तर काय म्हणतात की हा मुद्दा अध्यक्षांकडे दिलेला आहे, तर अध्यक्ष तांत्रिकदृष्ट्या बघतील म्हणजे ते पुढच्या सेशनपर्यंत त्यात काहीच होणार नाही असं आहे. दुसरं म्हणजे शंभूराज देसाई आणि अनिल परब एकमेकाच्या अंगावर धावून गेले. कारण काय, हे EknathShinde गटाचे आहेत आणि ते उद्धव ठाकरे सेनेच्या उबाठाचे. आणि हाऊसमध्ये ज्यावेळेला अशासकीय विधेयक मांडलं जात होतं त्यावेळेला 50% सदनिका या रिडेव्हलपमेंटच्या इमारतींमधल्या मराठी माणसाला द्याव्यात याच्यावरनं ते सुरू झालं. पण त्याच्यामध्ये शंभूराज देसाई आणि त्यांची इतकी अमरीतुमरी झाली की ते चायला म्हणजे असंसदीय शब्द वापरत शंभूराज त्यांच्या अंगावर धावून जायला लागले किंवा अनिल परबही त्यांच्या अंगावर. तर हा प्रकार अशोभनीय आहे, त्यामुळे नीलम गोऱ्हेंनी ते 10 मिनिटं कामकाज स्थगित केलं. परंतु एकूणच संसदीय कामकाज किंवा विधानसभेच्या कामकाजाची पातळी घसरत चालली आहे असं दिसतंय. आणि त्याचे अनेक छोटे छोटे किस्से आपल्याला बघायला मिळतात की एखादा सदस्य बोलताना चेअर आणि तो सदस्य यांच्यामधनं क्रॉस करून जाऊ नये, तर हे सर्रास घडताना दिसते. मंत्री जातात मधनं, कोणी कसेही फिरतायत, कोंडाळी करून गप्पा मारतायत, तर एकूण जो डेकोरम आहे तो हाऊसमधला पाळला जात नाही. आणि त्याच्याबद्दल राहुल नार्वेकरांनी आजच सभागृह चालू असताना की अरे काय डेकोरम आहे का नाही, कुणी उठतोय पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून बोलायलाच लागतोय, परवानगीच घेत नाहीये. एखादा माणूस स्थगन प्रस्तावावर बोलायचं म्हणून नाना पटोलेंसारखा की जो माजी अध्यक्ष आहे, त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये राजदंडाला स्पर्श केल्यामुळे त्यांना एक दिवसासाठी निलंबित केलं. आज त्यांच्याबद्दल असं झालं की त्यांचा स्थगन प्रस्ताव दालनात नाकारल्यावर त्यांना बोलायची परवानगी देणार होते, ते पुकारलं तर ते गैरहजर होते हाऊसमध्ये, आणि नंतर ते आल्यावर मला बोलू द्या म्हणून मांडायला लागले. तर आता हे सगळंच कुठेतरी संसदीय परंपरेला अशोभनीय असं आहे आणि तसं वर्तन अनेक लोक करताना दिसतात.